बुधवारी रात्रभर आणि आज दिवसभर पावसाचा जोर वाढला. त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी पुन्हा वाढली. जिल्ह्यात सर्वाधिक 96.9 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झाला. आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 25.5 फुटावर होती. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 42.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान पुढील 2 दिवस Kolhapur आत मध्यम आणि तीव्र स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे.
गेल्या 4 दिवसाच्या तुलनेत बुधवारी सायंकाळपासून Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. बुधवारी रात्रभर अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. राधानगरी आणि गगनबावड्यात पावसाचा सर्वात जास्त जोर आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 42.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 96.9 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झाला. त्या खालोखाल शाहूवाडीमध्ये 75 मिलीमीटर, राधानगरीत 59.5 मिलीमीटर तर भुदरगडमध्ये 63.5 मिलीमीटर पाऊस झाला. पावसाचा जोर वाढल्यानं राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी 25 फूट 7 इंचांवर गेली आहे. तर जिल्ह्यातील 49 बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणातून 1400 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून पुढील 2 दिवसात Kolhapur जिल्ह्यात मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे.